आपलं चिकन इथे आता छान पैकी शिजलेलं आहे. नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सगळीकडे भरपूर पाऊस पडत आहे आणि त्याच्यामुळे वातावरणात थंडावा आलेला आहे. तर आज आपण बनवूया गरमागरम मालवणी चिकन. तर त्यासाठी इथे कढई गरम करून घेतलेली आहे. सुरुवातीला आपण तेल टाकूया. तेल थोडं जास्त टाकूया. ते आपलं तेल छान तापलेलं आहे. अर्धा चमचा जिरे घालूया, 2 तेजपत्ता घालूया. तेजपत्ता छोटे आहेत म्हणून 2 टाकले, मोठा असेल तर 1 टाकला तरी चालेल. थोडासा हिंग टाकूया, त्यामुळे पचन छान होतं. आता आपण बारीक चिरलेला कांदा घालूया, छान परतून घेऊया. आता आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालूया थोडासा, तो सुद्धा छान परतून घेऊया. टोमॅटो छान परतून घेतला. आता आपण अर्धा चमचा मिरची पावडर घालूया, याने आपल्या ग्रेव्हीला छान कलर येतो. थोडंसं परतून घेऊया. मालवणी मसाला घालूया 2 चमचे. गरम मसाला पावडर घालूया अर्धा चमचा. तरी छान परतून घेऊया. आता याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालूया. अर्धा तास मॅरिनेट करून घेतलेलं आहे आणि याला हळद, मीठ, आलं लसूण पेस्ट आणि लिंबूचा रस लावून घेतलेला आहे. आता हे छान परतून घेऊया. सर्व साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. आता वरून झाकण ठेवूया. लो टू मीडियम फ्लेमवरती 4 ते 5 मिनिटं वाफवून घेऊया. आता इथे 3 ते 4 मिनिटं झालेली आहे. चिकनला छान पाणी सुटलेलं आहे. आता आपण याच्यात घालूया मालवणी कांदा खोबऱ्याचं वाटण. त्याच्यामध्ये ओलं खोबरं, उभा चिरलेला कांदा, आलं लसूण सर्व तेलावरती व्यवस्थित भाजून त्याची पेस्ट केलेली आहे. आता हे सर्व नीट परतून घेऊया.
आता हे सर्व मी नीट परतून घेतलेलं आहे. थोडंसं आपण मिक्सरमधलं पाणी घालूया, वाटणाचं पाणी. छान व्यवस्थित ढवळून घेऊया. आता परत झाकण ठेवूया आणि लो टू मिडियम फ्लेमवरती 3-4 मिनिटं वाफवून घेऊया. लो टू मिडियम फ्लेमवरती ते मी चिकनला 3 ते 4 मिनिटं वाफवून घेतलेलं आहे. एकदा ढवळून घेऊया. आता आपण घालूया याच्यामध्ये गरम पाणी. गरम पाणीमुळे तरी छान येते आणि चिकनसुद्धा लवकर शिजले जाते. तर आपल्या गरजेनुसार आपल्याला किती ग्रेव्ही पाहिजे त्या हिशोबाने आपण पाणी घालायचं. अजून थोडं पाणी घालूया. चवीनुसार मीठ घालूया. मीठ अगोदर मी थोडंसं टाकलेलं होतं, त्याच्यामुळे थोडं कमी टाकायचं. छान हे एकदा मिक्स करून घेऊया. आणि आता मध्यम गॅसवरती आपण 10 ते 12 मिनिटं शिजवून घेऊया. आता इथे 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत, आपण बघूया. आपलं चिकन इथे आता छान पैकी शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. वरून कोथिंबीर घालूया. हे चिकन तुम्ही भाकरी, भात किंवा मालवणी वड्यासोबत खाऊ शकता. असं हे आपलं मालवणी चिकन करी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.